नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जमिनीच्या वादातून तरुणाचा निर्घृण खून करून पसार झालेल्या आरोपींना मोहोळ सोलापूर येथून चोवीस तासांच्या आत केले जेरबंद. पुणे प्रतिनिधी. कात्रज येथील जमिनीच्या वादातून दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचेचाळीसच्या सुमारास साई छत्र अपार्टमेंटच्या पाठीमागील जागी ओम साई मित्र मंडळा शेजारी कात्रज पुणे येथे एका तरुणाचा निर्घृण खून केल्याबाबत आंबेगाव पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर सहासष्ट दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन तीन पाच, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न दोन याप्रमाणे रिपीट तीनशे बावन्न याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात सदरचा गुन्हा करणारे आरोपी निष्पन्न करून गोपनीय बातमीच्या आधारे सदरचे आरोपित हे मुक्काम कामतीखुणा तालुका मोहोळ येथे असल्याची बाबत माहिती प्राप्त झाल्याने पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, पोलीस अंमलदार हनुमंत मासाळ, धनाजी धोत्रे, नितीन कातुर्डे असे मोहोळ येथे जाऊन मिळालेल्या माहितीच्या आधारे तसेच तांत्रिक विश्लेषण करून गुन्ह्यातील आरोपी हे मंगळवेढा ते सोलापूर हायवे रोडवर समाधान हॉटेलसमोर मुक्काम पोस्ट कामतीखड्डा तालुका मोहोळ येथे मिळून आल्याने त्यांना सदर गुन्ह्यात ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास करता त्यांचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खाते देवधर या करत आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे खालीलप्रमाणे: हमर दिलीप साकोरे वै राहणार संतोषनगर कात्रज पुणे, मंदार मारुती किवळे वयवर्ष पस्तीस राह नवीन वसाहत कात्रज पुणे, गरीब सुहास बाबरे वय वर्ष सव्वीस राहणार संतोषनगर कात्रज पुणे, योगेश बाबुराव ढोरे वयवर्ष पस्तीस राहणार खोबडेनगर कात्रज पुणे. सदरची कारवाई माननीय अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे श्री प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती पाटील साहेब, पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग श्री राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शरद झिने, सायन पोलीस निरीक्षक स्वाती देवधर, भोजलिंग दौडमिशे, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, राजेंद्र वंजारे, पोलीस अंमलदार राजेश गोसावी, हनुमंत मासाळ, गणेश दुधाने, प्रमोद टापरे, चेतन मोरे, निलेश जमदाडे, अवधूत जमदाडे, धनाजी धोत्रे, प्रमोद भोसले, सुभाष मोरे, नितीन कातुर्डे, योगेश जगदाळे, हरीश गायकवाड, आदिनाथ देवकर, प्रकाश वा विटेकर यांच्या पथकाने केली आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.